नमस्कार मंडळी, welcome back. खूप दिवसानंतर मी आज ब्लॉग अपलोड करते आहे, पण म्हटलं मथुरा वृंदावनचा शेवटचा पार्ट जो आहे तो तुम्हाला दाखवायचा राहून गेला होता. जसं की तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पाहिलं आहे की आपण मथुरा वृंदावनमध्ये आलो आहे आणि सगळ्यात आधी आपण आलेलो आहोत तो वृंदावनमध्ये. वृंदावनमध्ये श्री बाकी बिहारीजी मंदिर, श्री राधा वल्लभजी मंदिर हे सगळे मंदिर आपण दर्शन करून आता निधिवनमध्ये आलेलो आहोत. निधिवन हे वृंदावनमध्येच आहे. म्हणजे जर तुम्हाला मथुरा वृंदावन फिरायचं असेल ना, तर व्यवस्थित जर सगळे मंदिरं बघायचे असेल तर एक पूर्ण दिवस मथुरासाठी ठेवा आणि एक पूर्ण दिवस वृंदावनसाठी ठेवा, तरच तुमची ही जी जर्नी आहे आणि हा जो प्रवास आहे आणि हे जे सगळं बघण्याचं जे स्वप्न आहे ना ते तुमचं व्यवस्थित पूर्ण होईल. आणि एका दिवसात जर घाई घाईमध्ये गेलात तर तुम्ही काही दोन तीन मंदिरच बघू शकता. सो आम्ही तर घाईमध्ये होतो, सो आम्ही खूप लवकर बाकी बिहारीजी मंदिरामध्ये दर्शन केलं, त्यानंतर श्री राधावल्लभजी मंदिरामध्ये दर्शन केलं आणि आता आलेलो आहोत आम्ही निधिवनमध्ये. निधिवनचं रहस्य तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की निधिवनमध्ये आजही असं म्हटलं जातं की श्रीकृष्ण आणि त्यांच्या गोपिका येतात आणि आठ नंतर हे मंदिर बंद असतं, इथे कोणालाही परमिशन नाही आहे. आणि तिथेसुद्धा निधिवनमध्ये खूप सारे मंदिर आहेत, तिथे तुम्ही दर्शन करू शकता. तिथे खूप जे भाविक आहेत ते मग्न होतात आणि तिथे छान छान मंदिरं आहेत आणि तिथे तुम्हाला जेवढे मंदिरं जमतील त्या सगळ्या मंदिरांचं दर्शन घ्या. आम्ही गेलो तेव्हा विकेंड होता आणि खूप जास्त प्रमाणात गर्दी होती, तरी आम्हाला जेवढे पॉसिबल झाले तेवढ्या सगळ्या मंदिरांमध्ये आम्ही दर्शन केलं. तिथे छान म्हणजे लोक असे एन्जॉय करतात आणि असे फुगडी वगैरे घालतात, गाणी वगैरे लावलेली असतात श्रीकृष्णाची, राधाची. त्याच्यामुळे मस्त एक वेगळं माहोल असतं तिथे, एक पॉझिटिव्ह वाईब असते, एक पॉझिटिव्ह एनर्जी फील होते. सो नक्की आवर्जून तुम्ही वृंदावनमध्ये जाल ना तेव्हा निधिवनमध्ये नक्की जा. आणि अजून आपल्याला मथुरेला जायचं बाकी आहे आणि मथुरेला जे गेलेले म्हणजे तिथले जे काही आपण फिरलेलो आहोत ते मी ह्याच ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण आज मी मथुरा वृंदावन जे काही सगळी जर्नी आहे ती ह्याच ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर तुम्ही तिथे बघू शकता लोकं खूप एन्जॉय करतात.
निधिवनमध्ये छान दर्शन झाल्यानंतर आपण निघालेलो आहोत मथुरेकडे जाण्यासाठी. पण मथुरेकडे जाण्यासाठी कसं जायचं हे मी तुम्हाला सांगते. आमचा ब्रेकफास्ट वगैरे ऑलरेडी झाला होता, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट मथुरेकडे निघालो. वृंदावनमधून मथुरेला जाण्यासाठी वीस ते पंचवीस मिनटं लागतात. जर तुम्ही वृंदावनमधून प्रायव्हेट रिक्षा करून मथुरेला जायचा जर प्लॅन केलात तर ती रिक्षा तीनशे तीनशे ते चारशे रुपये घेते. आणि जर तुम्ही रिक्षा करून बस स्टॉपपर्यंत गेलात आणि तिथून बसनी मथुरेला गेलात तर तुमचं काम अगदी पन्नास रुपयामध्ये होऊ शकतं. आणि तो जो मार्ग आहे तो सुद्धा इझी आहे. वृंदावनमधून काय करायचं, एखादी शेअरिंग रिक्षा पकडायची आणि बस स्टॉपपर्यंत जायचं. हार्डली दोन ते तीन मिनटाच्या डिस्टन्सवरतीच बस स्टॉप आहे. म्हणजे त्या जर तुम्हाला तिथलं काही जास्त माहिती नसेल तर त्या रिक्षावाल्याला फक्त म्हणायचं की मथुराला जाण्यासाठी जिथे बस मिळतात त्या बस स्टॉपपर्यंत आम्हाला सोडा. तर शेअरिंग रिक्षावाले वीस रुपयामध्ये आपल्याला तिथे सोडतात. तर तुम्हीसुद्धा म्हणजे असाच अशाच पद्धतीने मथुरेला पोचा, मी तर सजेस्ट करेन, कारण तीनशे चारशे रुपये आणि पन्नास रुपयामध्ये खूप सारा डिफरन्स आहे. म्हणजे दिल्लीवरून वृंदावनला येण्यासाठी सुद्धा तीनशे चारशे रुपये लागत नाही पर पर्सन, पण वृंदावनमधून मथुरेला जाण्यासाठी जे जर प्रायव्हेट रिक्षा केली तर तीनशे चारशे रुपये घेतात. सो तुम्ही वृंदावनमधून एक शेअरिंग रिक्षा करा, बस स्टॉपपर्यंत पोचा आणि बस स्टॉपला पोचल्यानंतर तिथे खूप सारे जण तुम्हाला दिसतील जे मथुरेला जाण्यासाठी बसलेले असतात बस स्टॉपवरती, आणि तुम्ही त्या पद्धतीने मथुरेला पोचू शकता. तर आम्हीसुद्धा रिक्षाने बस स्टॉपपर्यंत पोचलो आणि जे बस स्टॉप वगैरे आहे ते सगळं नीट आणि क्लीन आहे. तुम्ही तिकीट बघू शकता. तिकीट पण म्हणजे एकदम स्वस्त आहे तिथे मथुरेला जाण्यासाठी, म्हणजे प्रायव्हेट रिक्षाशी कम्पेअर कराल तर. आणि खूप साऱ्या बस तिथे अवेलेबल असतात. अगदी दहा पंधरा मिनटामध्ये सुद्धा तुम्हाला मथुरेला जाण्यासाठी तिथे बस मिळेल. आणि तुम्ही तिथलं जे बस स्टँड आहे ते बघू शकता, नीट आणि क्लीन होतं. आणि ए सी बस असतात, ए सी बसमध्ये छान बसून तुम्ही मथुरेला पोचू शकता. तर आम्हीसुद्धा बसमध्ये बसूनच छान मथुरेला जाण्यासाठी निघालो. पण मथुरेला जाण्यासाठी जर म्हणजे तुम्ही जात असाल तर तुम्हाला मी एक गोष्ट सांगेन की तिथले टायमिंग बघून जा. आम्ही जेव्हा जाणार होतो तेव्हा वाजले होते I think दीड पावणे दोन आणि बारा की एक वाजताच मथुरेला मंदिर बंद होतं. एक ते चार मंदिर बंद असतं आणि आम्ही पावणे दोनलाच पोचलो होतो. आणि पावणे दोनला पोचून आम्हाला पटकन लक्षात नाही आलं, त्याच्यामुळे मोबाईल, बॅग्स वगैरे सगळं आपल्याला बाहेरच ठेवावं लागतं, म्हणजे लॉकर्स तिथे दिले दिले जातात. तर तिथे आपल्याला इलेक्ट्रॉनिक सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या ठेवायला लागतात. तुम्ही पाण्याची बॉटल फक्त आतमध्ये घेऊन जाऊ शकता, त्याच्या व्यतिरिक्त आतमध्ये काहीच न्यायला परमिशन नाही आहे. सो आम्ही दोन वाजता आतमध्ये पोचलो आणि दोन ते चार आम्ही तिथे मी म्हणजे मोबाईल नसताना किंवा बाकीच्या काही गोष्टी नसताना शांत टाईम स्पेंड केला आणि खरंच छान वाटलं. पण दोन तास म्हणजे आपले तिथे गेले. जर आप मला आम्हाला आधीच माहिती असतं किंवा ह्याची माहिती आम्ही आधीच काढली असती तर आम्हाला पटकन लवकर दर्शनसुद्धा घेता आलं असतं. कारण आमचं बाके बिहारीजी मंदिरामध्ये दहा वाजता दर्शन झालं होतं. त्याच्यामुळे मथुरेला जाताना ही गोष्ट लक्षात ठेवा की दुपारी बारा ते चार की एक ते चार हे मंदिर बंद असतं. त्याच्यामुळे हा टायमिंगचा अंदाज घेऊनच तुम्ही मथुरेला जा. तर छान मथुरेला दर्शन घेतल्यानंतर आतमध्ये तर फोन अलाउड नव्हते, पण तिथला एक एक्सपिरियन्स वेगळाच होता. तर जे मथुरा वृंदावनला जाऊन आले त्यांना माहितीच असेल. सो तिथून मग आम्ही बसने दिल्लीला निघालो आणि दिल्लीला पोचल्यानंतर मेट्रोने आम्ही आमच्या घरी पोचलो. आणि खरंच एक वेगळा एक्सपिरियन्स होता. तुम्ही लाईफमध्ये एकदा तरी मथुरा वृंदावनला जा असं मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि ज्याला जमत असेल ना त्यांनी दरवर्षी जावं, कारण इतकी छान एक वेगळी एनर्जी घेऊन येतो ना आपण तिथून. आणि खरंच तुम्हाला असं थोडंसं लो वाटत असेल किंवा असं काहीतरी भीती वाटत असेल किंवा तुमची काही कामं होत नसतील आणि लाईफमध्ये खूप मेहनत करताय तरीसुद्धा तुम्हाला असं यश मिळत नसेल, तर या सगळ्या गोष्टीमुळे आपण डिमोटिवेट होतो ना, अशा वेळी नक्की मंदिरामध्ये जायचं. आणि आम्ही Finally म्हणजे बसनीच पटकन आम्हाला बस मिळाली, त्यांनी आम्ही दिल्लीला आलो आणि दिल्लीला मेट्रोनी आम्ही नॉयडापर्यंत पोचलो. तर असा आमचा छान मथुरा वृंदावनचा जो प्रवास आहे तो झाला होता. आणि आम्हाला प्रत्येक ठिकाणी देवानी हेल्प केली, कुठेच आम्हाला काही डिफिकल्टीज आल्या नाही. बस पण छान मिळाल्या, मेट्रोसुद्धा छान.
सो I hope तुम्हाला.
मला आजचा ब्लॉग आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच आम्ही आमच्या गावाला जाणार आहोत आणि छान मस्त मस्त असे ब्लॉग मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. सो ते ब्लॉग बघायलासुद्धा बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.